तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर डबल एकदा. तर ही दावण आहे हिरडव इथून नेमिनाथ जैन यांची लाल कंधारची दावण आहे आणि त्यांच्याकडं दर हप्त्याला लाल कंधार व मैसूर वासरं हे उपलब्ध राहतात. त्यांच्याकडे गाडी उतरते. आणि हे बी बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचे वस्त्र आहेत लाल कंधारमध्ये, आदत बच्चे आणि एक सहा दात आहे. तरी खरेदी करता त्यांचा मोबाईल नंबर आहे 7775032044, हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. आणि त्यांच्याकडं हा शंकरपटाचा एक म्हैसूर दोन दात वासरू आहे. तर मित्रांनो, त्याच्याकडे दर हप्त्याला म्हैसूर वासरांची गाडी राहते.
कसं आदत आहे का? आदत येऊ.
टॉप क्वालिटीमध्ये त्यांची दावण ही राहते सोमवारला लोणार बाजारात.
हो, दोन दाती.
बैल बाजारमध्ये. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ करता लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.